जिकडं नाऱ्या त्याचा वाजतो बोऱ्या. म्हणजे हा माणूस कोणत्याही एका राजकीय पक्षाचा झाला नाही, तो माणूस जो एका जातीचा विचार करीत नाही, ज्या जातीत आपण जन्म घेतला त्या जातीचा विचार करीत नाही, तो माणूस म्हणजे जातीला कलंक आहे, फडतूस आहे. असा हा माणूस हा जरांगे पाटलांना सांगतो का डोकं ठिकाणावर ठेवा. अरे तुझी ऐपत काय, तुझं डोकं आहे का ठिकाणावर? मुळात तुझा मेंदूच गुडघ्यात आहे. तुला जो माणूस स्वतःच्या जातीसाठी मरायला लागला त्याची काळजी नाही वाटत तुला, पण दिल्लीवरून येणाऱ्या नेत्याची तुला काळजी वाटती. याच्यावरून तुझ्या बुद्धीची आम्हाला कीव येते. म्हणून मी म्हणतो जिकडं नाऱ्या त्याचा वाजतो बोऱ्या. जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, तुम्ही आता ऐकलंच, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आहे का आज ह्या माणसाबद्दल ज्याचं नावसुद्धा घेण्याची माझी इच्छा नाही, पण तो माणूस जर आपल्या नेत्याला, आपल्या संघर्ष योद्ध्याला जर बोलत असला ना, तर महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा ह्या हरामखोरांची उतरवल्याशिवाय, अंगावरची कपडे उतरवल्याशिवाय शांत बसणार नाही. करायचं का परत नेत्यांना गावबंदी करायची का परत? काय करायचं? प्रत्येक आमदाराच्या मराठा, प्रत्येक मराठा आमदाराच्या घरासमोर आंदोलन करायचे का? करायचे का भावांनो बहिणींनो? वेळ तीच आलेली आहे. कारण सांगतो तुम्हाला मी, हे जी राजकीय लोक आहेत हे म्हणजे कुत्र्याचं शेपूट आहे, ते वाकडं ते वाकडंच राहणार. त्याला नळीत घाला, फुकणीत घाला, नाही तर अजून यांच्या याच्यात घाला, पण ते वाकडं ते वाकडंच राहणार. म्हणून मला काय सांगायचं माहिती आहे का, हे लोक हे म्हणजे कुत्रं आहे, हे चाटे लोक आहेत. यांना ज्या जातींना जन्म दिला त्या जातीचे ते झाले नाहीत. म्हणजे हे स्वतःच्या आईबापाला कसं काय आईबाप म्हणतात हेच मला विशेष वाटतं. नाही म्हणत काही काही जण दुसऱ्याच्या बापाला बी बाप म्हणणारे अवलादी आहेत याच्यात आहेत, जाऊन द्या, त्यांच्याबद्दल आपल्याला बोलायचंच नाही. आणि हे जी लोक आहेत जे मराठा आहेत, पण मराठा असून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जे नाव ठेवतात का ते सगळे मराठा जातीला कलंक आहेत. त्यांनी आजपासून त्यांच्या नावापुढं दाखल्यावर, जन्म दाखल्यावरती मराठा नाव लावू नये, ते त्या लायकीचे नाहीत. मी स्पष्ट शब्दात सांगतो.
बरोबर आहे की नाही? अरे बर, जरांगे पाटील काय म्हणले का जर ते साहेब आले तर, मग ते साहेब याचे बाप आहे का? याचा बाप मराठा आहे का ते साहेब आहेत? मग जर स्वतःच्या बापाला लोक एवढं बोलतेत तिथं काही चालत नाही, आणि दिल्लीतला बाप आल्यानंतर गांडीत वळवळ होती. वस्तुस्थिती सांगायला गेलं तरी राग येतो. बर, तुम्ही काय म्हणता का आम्हाला ओबीसीत आरक्षण लागत नाही, आम्ही मराठा आहे, मराठा आहे, मराठा आहे. बर, जरांगे पाटील कोणी? मराठा. आंदोलन कशाचं चालू आहे? मराठ्यांचं. मग तुला मराठ्याचं पुळका नाही का? तुला नेत्याचं पुळका आहे का? आतापर्यंत गेला ना जमाना डांग दुनियात. काय अरे माणसं लेकराबाळांच्या भविष्यासाठी तुमच्या अख्ख्या पिढ्या बसून खात्याने इतका तुमच्याकडं पैसा आहे, मान्य आहे, पण तुमच्याकडं जे आहे पण बाकीच्यांकडं नाही ना, म्हणून. आणि तुमच्याकडे जे आहे का हे भेटण्याला सुद्धा हाच सर्वसामान्य मराठा कारणीभूत आहे, हे ध्यानात घ्या तुम्ही. तुमच्याकडे जे पैसा आहे ना आज, हा सर्वसामान्य जनतेच्या रक्ताचा पाणी करून तुम्ही पैसा कमावलेला आहे. नाहीतर काय ऐपत होती तुमचीवाली? सायकल चोरणारा माणूस मुख्यमंत्री होतो आणि एवढी इस्टेट येते कुठून? जास्त बोलायला लावू नका. ही जी तुमचं हिस्ट्री आहे ना, ही बाळासाहेबांनी एका सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगितलेली. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या अवकातीच्या बाहेर जाऊन जरांगे पाटलांची अवकात काढू नका. त्यांची अवकात काय आहे आम्हाला माहिती. ते आमच्या इथं आहेत, इथं इथं नेपाळ्या इथं, ध्यानात राहून दे. आणि तुमची अवकात काय आहे? एखादी 10 लाखाची गाडी आहे, केवढीची? 10 लाख रुपयाची गाडी आहे एखादी. त्या गाडीवरती ज्यावेळेस एखादं कुत्रं मुततं का, म्हणजे ध्यानात घ्या, 10 लाखाची गाडी लावलेली आहे, कोणी काय म्हणन 10 लाख रुपयाची गाडी आहे. पण ज्यावेळेस त्या गाडीवर कुत्रं मुततं का, त्यावेळेस त्या गाडीची किंमत काय होती? ती तुई आहे. ध्यानात घे. तुझ्यावर आहे का सध्या मराठा समाजातले आहे का जे पोरं आहेत का, लहान लहान पोरं, ते अख्खे मुतू राहिलेत. आणि एक ध्यानात घे, आज तशी तर तुझे पुतळे जाळू राहिलेत लोक.
तू जर अजून जरांगे पाटलांच्या विरोधात जर बोलला ना तर रामकृष्ण जय शिवराय मग तुला, पण तुला सुट्टी नॉट. अरे काल परवा आलेल्या माणसाने तू तिकीट कापलं, तिथं तू आहे जिबीला काय किडे पडले होते का मग? तिथं तू काहीच नाही बोलला, पण तू वळवळ कुठं चालती गरीब मराठ्यांच्या समोर. पण ह्या मराठ्यांनी इतिहास घडवलेला आहे, ध्यानात घे. त्याच्यामुळं तू मराठ्यांच्या नादी लागू नकोस नेपाळ्या. भावांनो बहिणींनो, विचार करा तुम्ही. जरांगे पाटलांचं आंदोलन आहे अंतिम टप्प्यात आहे आता, म्हणजे ह्या आंदोलनात मराठ्यांना भेटणार आहे काहीतरी. मागच्या आता बरेच जण काय म्हणते माहिती आहे का, का मुंबईला जाऊन जरांगे पाटलांना फसवलं. तुम्ही साप चुकीचा विचार करता, अजिबात फसवलं नाही. तर जरांगे पाटील मुंबईला जाऊन जी गोष्ट घेऊन आले का ती गोष्ट एका ठिकाणावर बसून साध्य झाली नसती. याच्यात तुम्हाला दोन गोष्टी सांगतो मी. एक, अख्खं आरक्षण भेटलं, फक्त सगळे सोयऱ्याचा मुद्दा राहिलेला आहे. म्हणजे मराठे कुणबीत घुसलेले आहेत, फक्त सगळे सोयरे ज्यांचं कुणबी सर्टिफिकेट सापडत नाही तेवढे लोक फक्त आरक्षणाच्या बाहेर आहेत. तुमच्या ध्यानात येतं का? बाकी ज्यांच्या नोंदी सापडल्या का ते सगळे कुणबीत गेलेत, ज्यांच्या सापडल्या नाही तेवढे फक्त बाहेर राहिले. आणि हे जे उपोषण चालू आहे हे त्याच्यासाठी चालू आहे. व्हिडिओ नीट पहा तुम्ही. हा, बरेच जण काय म्हणते माहिती आहे का, मग जरांगे पाटलांचं तर आरक्षण तर दिलं होतं, मग परत उपोषण कशाला केलं? त्याला हे कारण आहे, फक्त सगळे सोयऱ्याच्या मुद्द्यासाठी हे आरक्षण आहे, हे उपोषण आहे. आणि दुसरा मुद्दा, याच्यातून जरांगे पाटलांना काय भेटलं? तर जरांगे पाटलांना याच्यातून कोटीना प्रेम करणारा मराठा भेटला, स्वतःच्या घरून भाकरी नेऊन तिथं खाणारा मराठा समाज भेटला. मग आपण काय, आपण काय आणि आपण कोण आहे हेच आपल्यातल्या लोकांना कळाना अजून. बरोबर आहे की नाही? माणूस मरायला लागला, त्याचा 7-8 दिवस झाले, 8वा दिवस आहे आज. आता 8वा दिवस आहे उपोषणाचा. काल ते एक महंत आणि जनतेच्या ह्याच्यानुसार त्यांनी सलाईन चालू केलं, त्याच्यातल्या त्याच्यात ते वेल्डिंगवालं बोंबललं. हे वेल्डिंगवाल्याला एकदा चापटळून काढावं लागतं. मंगेश साबळे साहेबांनी त्याची गाडी फोडली होती ना, त्याचं याचं थोबाड फोडावं लागतं एक दिवस.
बरोबर आहे की नाही? तुम्ही राजकीय काय असेल ते करा, तुम्ही कायदेशीर या, पण तुम्ही मराठ्यांना भेटणाऱ्या आरक्षणाच्या विरोधात जाऊ नका. बरोबर आहे की नाही? मराठे ओबीसीत गेलेत, तुम्हाला फक्त त्या कपटी अनाजी पंतांनी एवढायला ठेवलेलं आहे. कुत्रं भुंकत असतं आणि वाघ फाडीत असतो, ध्यानात राहून द्या. पण ज्या वेळेस कुत्र्याची ऐपत नाही वाघावर भुंकायची, वाघ 1 किलोमीटर अंतरात जर असला ना तर त्याचा वास येतो, इथं वाघ आहे. त्या 1 किलोमीटरच्या अंतरात कुत्रे भुंकत नाहीत. ज्यावेळेस मराठे मुंबईत निघाले त्यावेळेस हाच सदावर्ते नावाचा कुत्रा भुंकायचा बंद झाला. त्याला माहिती आहे का इथं येऊन आपल्याला मराठे मारतील. जर फुलंब्रीवरून जाऊन मराठे त्याची गाडी फोडू शकतेत तर मराठे त्याचं थोबाड फोडू शकतात. तुला काय बोलायचं, काय तो मागणी आहे, कायदेशीर कर. बळच आमच्या हक्काच्या आरक्षणात माती कालवू नकोस भुरट्या. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? आरक्षण आतापर्यंत मराठा समाज 40 वर्षापासून आरक्षण मागू राहिला, पण एवढं तीव्र आंदोलन आजपर्यंत झालं नाही. का का झालं नाही मला सांगा. तर त्यांना जाणीव होत नव्हती, पण त्यांना नेता भेटत नव्हता. सगळे जे भेटत होते का सगळे भुरटे भेटत होते. नारायण राणेच्या समितीनं आरक्षण दिलं. हे माणूस आरक्षण देण्यासारखी साठी का? जो माणूस एका पक्षाचा नाही झाला, राजकीय जन्म शिवसेनेत झाला, तिथून हाकलून दिला, काँग्रेसमध्ये गेला, तिथून हाकून दिला, स्वतःचा पक्ष काढला, स्वतःचा पक्ष पटकारात बांधून घेतला, काशा गुंडाळला, भाजपात गेला. म्हणजे अशी परिस्थिती. आणि सरकारकडं काय आहे माहिती आहे का? सरकारकडं ईडी लावायला वेळ आहे, घोडी लावायला वेळ आहे, पण आरक्षण द्यायला वेळ नाही. त्या महाशयांचे महाराष्ट्र सदनचे अख्खे घोटाळ्याचे आरोप एका रात्रीत कॅन्सल होतात ज्यावेळेस ते भाजपसोबत येतात. उपमुख्यमंत्र्याचे 70-72 हजार कोटीचे घोटाळ्याचे आरोप एका रात्रीत कॅन्सल होतात जेव्हा ते भाजपमध्ये येतात. बरोबर आहे का? किती उदाहरणं सांगायची अशी, किती असे किती लोक आहेत का ते इकडून तिकडं गेल्याबरोबर दुसऱ्या दिवशी एकदम असा पांढरा शर्ट बिर्ट एकदम म्हणजे वॉशिंग पावडर निरमा लगेच क्लिअर.
म्हणजे काय, तुम्ही लांब असले का वाईट आणि जवळ आले का लय चांगले, अशी तुमची अवस्था करून टाकलेली. पण जाऊन द्या, मला राजकारणावरती बोलायचं नाही. जरांगे पाटील म्हणजे एक आपल्याला हिरा सापडलेला आहे मराठ्यांनो, आणि हा हिरा आपल्याला जपायचा आहे. त्याच्यामुळं आपल्या हिऱ्यावरती अशा कोळशांनी कितीही आरोप केले, काही बोललं ना, अशा घाणींकडे लक्ष देऊ नका. यांचे पुतळे नाही, आपण यांचा कार्यक्रम करणार आहे. राजकीयदृष्ट्या आपण यांना 2024च्या निवडणुकीत बोच्यावर पाडणार आहे. फक्त थांबा, वेळ येऊन द्या, आरक्षण भेटू द्या. आणि आपला संघर्ष योद्धा जोपर्यंत आपल्या पाठीशी आहे ना, तोपर्यंत आपल्याला मराठ्यांना कुणाचंच भिव नाही. आत्ताशिक तर आपल्या एकतेची जाणीव बाकीच्यांना व्हायला लागली आणि तिथंच त्यांचं मूळव्याध दुखायला लागलं. आत्तापर्यंत काय होत होतं, मराठा पांगलेला होता, काही नेपाळ्या मागं, काही रिक्षावाल्या मागं, काही घरकोंबड्या मागं, काही चहावाल्या मागं, काही कपटी अनाजी पंताच्या मागं, असा हा मराठा पांगून होता. पण आता मराठ्यांनी विचार केला की राजकारणासाठी अजिबात म्हणजे ताकदासाठी रक्तावर उलटणारी जात नाही आपली. ध्यानात घ्या तुम्ही. आता आपण एक आहे आणि आपण एक राहायचंय जोपर्यंत आपण एक राहत नाही. आणि मला अजून एक सांगणे का, जिथं जिथं मराठा आमदार आहेत, मराठा खासदार आहेत, तर त्या त्या गावातल्या मराठा भावांनी बहिणींनी त्या मराठा आमदार खासदारांच्या घरासमोर जाऊन उग्र स्वरूपाचे आंदोलन करा, त्यांना आपली जाणीव करून द्या. ध्यानात घ्या तुम्ही. तुम्ही म्हणजे आता जिथं मराठा आमदार नाही तिथं काहीच करू शकत नाही, जिथं मराठा खासदार नाही तिथं काहीच करू शकत नाही, कारण ते आपल्या बाजूनच नाही राहणार ना. आणि आपण आपल्याच माणसांना भांडा ना, बाकीच्यांना काय भांडून उपयोग आहे? ते आपल्या बऱ्यावर राहणार आहेत का? नाही राहणार. त्याच्याकरता सांगतो तुम्हाला मी, आपण आपल्याच लोकांच्या दारात भांडा, म्हणजे त्यांना जाणीव झाली पाहिजे की आपण यांच्यासाठी काहीतरी देणं लागतो, आपण मराठा जातीचं देणं लागतो, हे त्यांना जाणीव झाली पाहिजे.
आणि जरांगे पाटलांच्या जीवाला जर काही झालं तर मराठा आमदार खासदार राजकीय परत निवडून आले नाही पाहिजे, अजिबात नाही आले पाहिजे. आणि महाराष्ट्र पेटवायचा नाही. अजून एक सांगतो मी तुम्हाला, आपले बरेच भाऊ बहीण काय म्हणते माहिती आहे का, जरांगे पाटलांच्या जीवाला काही झालं तर महाराष्ट्र पेटवून देऊ. अजिबात पेटवायचं नाही. कोणत्या तरी भुरटा म्हणला होता ना, महाराष्ट्राचा सातबारा तुमच्या नावावर आहे का? अरे भुरट्या, महाराष्ट्राचा सातबारा आमच्याच नावावर आहे. म्हणून सांगतो भावांनो बहिणींनो, महाराष्ट्र पेटवायचा नाही तर, कारण महाराष्ट्र आपला आहे, महाराष्ट्राचा सातबारा आपल्या नावावर आहे, ध्यानात घ्या तुम्ही. म्हणून महाराष्ट्र पेटवायचा नाही. तर महाराष्ट्रातली हे जे आपल्या विरोधात चळवळ करणारे, वळवळ करणारे जे लोक आहे का, हे राजकीय संपवायचे आहे आपल्याला. हे 2024च्या निवडणुकीच्या नंतर राजकारणात दिसलेच नाही पाहिजे. लई चाललंय ना. हां, आता शिकतं ह्या नेपाळ्याचं राज्यसभेचं तिकीट कापलंय आणि राज्यसभेत जाऊन बी काय करतो भाऊ तू? हां, तो अख्ख्या महाराष्ट्राची आबरू वेशीवर टांगली तिथं जाऊन. महिने बोल्या, तुला प्रश्न विचारला काय ते कळत नाही, तू उत्तर देतो काय ते तुला कळत नाही. बरं झालं मी भाजपचे निदान ह्या गोष्टीचे तरी धन्यवाद मानितो का याला तिकीट दिलं नाही तुम्ही राज्यसभेचं, हा त्या लायकीचा नाही. आणि भावांनो बहिणींनो, ही सुरुवात आहे बरं का, मराठ्यांना राजकारणापासून बाजूला ठेवायची ही सुरुवात झाली चालू, ध्यानात घ्या. बाहेरून आलेल्या माणसाला तिकीट दिलं पण याला दिलं नाही. बाहेरून आलेल्या माणसाला आतापर्यंत हे काय म्हणत होते, डीलर, आता झाला लीडर. ही मानसिकता आहे. जाऊन द्या, राजकारणावरती नाही बोलायचं आपल्याला, आपला विषय जरांगे पाटील आहे. म्हणून जरांगे पाटलांच्या जीवाला काही झालं तर महाराष्ट्र पेटवायच्या गप्पा मारू नका. आणि जमलंच तर मी स्वतः रविवारी किंवा सोमवारी काम पाहून, मी शेतकरी आहे, मला वावरात काम करावं लागतं, मी रविवारी किंवा सोमवारी आंतरवाली सराटीला जाणार आहे. बरेच भाऊ बहीण तिथे या, आपण 100% भेटू. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.